पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारी घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. शेळी व कबूतर चोरी केल्याच्या संशयावरून shrirampur तालुक्यातील हरेगाव येथील चार दलित तरुणांना झाडाला उलटे बांधून अमानुष मारहाणीची धक्कादायक घटना घडली आहे. महाराष्ट्रात कायदा आहे की नाही असा प्रश्न यामुळे निर्माण झाला आहे. shrirampur तालुक्यातील हरेगाव येथील नाना गालंडे यांच्या काही दिवसापूर्वी शेळी आणि काही कबूतर चोरीला गेले होते. या चोरीच्या संशयावरून काल शुक्रवारी सकाळी चार दलित तरुणांना त्यांच्या घरातून नेण्यात आले आणि कपडे काढून त्यांना झाडाला उलटे टांगून अमानुष मारहाण करण्यात आली. केवळ चोरीच्या केल्याच्या संशयावरून अशा प्रकारे कायदा हातात घेण्याचा अधिकार यांना दिला तरी कोणी, असा प्रश्न निर्माण झाला आहे. जखमी तरुणांना shrirampur येथील कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून आरोपींना अटक केली जावी अशी मागणी होते. या प्रकरणी सुरेंद्र थोरात, जिल्हाध्यक्ष RPI यांची प्रतिक्रिया.
अहमदनगर जिल्ह्यामधील shrirampur तालुक्यात हरेगाव या गावी काल संध्याकाळी काही दलित कुटुंबाच्या मुलांना चोरीच्या संशयाच्या कारणाने अतिशय बेदमपणे मारहाण झाली आणि मारहाण करताना ज्या कुटुंबाने त्यांना मारहाण केली, जे मुलं होते त्यांनी त्यांना अक्षरशः त्यांचे कपडे काढले, त्यांना उलटं टांगून बांधलं आणि त्यांच्या अंगावर थुकले. शेवटी तर असा पाय झाला की त्यांच्या अंगावर त्यांनी लघवी पण केली आणि किमान सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्यांना बांधून ठेवलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये ते आई वाई करत होते, त्यांच्या हातापाया पडायची विनंती करत होते, आम्हाला सोडा, आम्ही असं काही केलेलं नाही, फक्त केवळ तुमच्या कबूतर चोरी गेले आम्ही ते पण भरून देतो, अशी त्यांनी विनंती केली होती. तरी पण या नराधमांनी त्यांना माफ केलं नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे, फुलेशाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी राजाच्या महाराष्ट्रामध्ये अशी घटना घडती या shrirampur तालुक्यामध्ये. आणि म्हणून आम्ही आज सर्व हरेगावकरांनी आणि shrirampur तालुक्यातील सर्व आमच्या समाजाच्या वतीने आम्ही आज हरेगाव बंद ठेवून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. आणि जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही या नगर जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन छेडणार आहोत.
एक अतिशय निंदनीय घटना घडली आहे, म्हणजे युपी बिहारला लाजवेल असा प्रकार समोर आला आहे. काय कसं बघता या घटनेकडे आणि काय आदेश तुमचे पोलिसांना असतील?
हरेगावची घटना तर मला वाटतं मानवतेला काळीमा फासणारी होती आणि निश्चितच किती त्याचा निषेध केला तर तो कमीच आहे. या घटनेचा आम्ही सर्वजण तीव्र शब्दात निषेध करतो. या सगळ्या आरोपींच्या बाबतीमध्ये मला वाटतं जे काही कारवाई पोलिसांनी करायची ते करण्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. 100% कडक कारवाई होईल. याच्यामध्ये खरं स्थानिक नागरिकांनी थोडं दहशतीमुळं इतक्या वर्ष ते सहन केलं अन्याय त्यांनी, हे मला त्याचा एक आश्चर्य आहे. पण शेवटी दहशतीखाली लोक आवरत होते हे तर आता स्पष्ट झालेलं आहे की दहशत मोडून काढण्यासंदर्भात आता आम्ही कारवाई करतोय. तिथे खाजगी अवैध सावकारीतून लाखो रुपयाच्या यांनी माया गोळा केल्या आहेत, लोकांच्या जमिनी जप्त केल्यात. मी स्वतः जाऊन हरेगावला एकदा या विषयाची ग्रामसभा मी घेणार आहे. एकदा लोकांना बोलतं करू आपण आणि जे काही समोर लोक उदाहरण येतील आपण ती कारवाई करू. पहिल्यांदाच आरोपींना ताब्यात घेणं, आरोपींवर कारवाई करणं आणि ही दहशत मोडून काढणं या संदर्भात स्पष्ट सूचना पोलीस विभागाला दिलेल्या आहे.
मात्र ज्या पद्धतीने त्यांनी धाडस केलंय, कुठेतरी इथे कायदा सुव्यवस्था शिल्लक राहिली नाही, पोलिसांचा वचक या भागात राहिलं नाही.
नाही, मी असं म्हणणार नाही, कारण असं आहे की पोलीस त्यांची कारवाई करत राहतात. आता शेवटी या खाजगी विहिरीवर त्यांना घेऊन जाणं, खाजगी त्यांना कारवाई करणं, त्यांना मारहाण करणं, म्हणजे यावर खरं म्हणजे त्या ठिकाणी असणारे बीट हवालदार जे आहेत तिथे ते का नव्हते, किंवा तिथले जे पोलीस पाटील आहेत ते काय करत होते, तिथले आमचे सरकारी कर्मचारी असतात ते काय करत होते, सगळ्यात चौकशी करतो आम्ही आता. याच्यात काही निव्वळ पोलिसांवर थेट आरोप दोषारोप देऊन हे आपण त्या चौकशीमध्ये आणखीन अडचण निर्माण करू इच्छित नाही मी, परंतु स्वतः जिल्हा पोलीस प्रमुख त्याची चौकशी करतायत यामध्ये. पण मी सुरुवातीला जे म्हटलं की आता जे ग्रामस्थ मला सांगतात की त्यांची प्रचंड दहशत आहे, त्यांच्याबद्दल लोक पुढे घाबरतात तक्रार द्यायला, मला वाटतं तो त्यांनी एक प्रकारचं शस्त्र म्हणून वापर केला लोकांवर अन्याय करण्याचा, एक साधन म्हणून वापर केला तिथल्या स्थानिक जनतेविरुद्ध अन्याय करण्याचा. पण आम्ही त्या अशा सगळ्या दहशती मोडून काढणार आहोत आपण, आणि जे कोणी त्याच्यात असतील त्यांना राजकीय प्रभाव आहे, त्यांना कोणाचा राजकीय पाठबळ आहे, हे सगळं आपण शोधून काढू, पण कारवाई 100% होईल.
या घटनेमुळे कुठेतरी समाजामध्ये असंतोष आहे आणि उद्या रास्ता रोको होतोय, आंदोलन देखील तीव्र होण्याची शक्यता आहे. यांना देखील काय आव्हान तुमचं असणार आहे?
नाही, मी तमाम माझ्या समाज दलित बांधवांना केवळ नाही, एकूण सगळ्या समाजाला मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून की आता विभाग कारवाई करतोय, शासन म्हणून आम्ही त्याची दखल घेतलेली आहे. स्वतः राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी स्वतः फोनवरून चौकशी केली, याच्यात काय वस्तुस्थिती आहे ते स्वतः याच्यात ते लक्ष घातलेलं आहे, त्यांनी कारवाईचे आदेश दिलेले आहेत. मला वाटतं आणखीन वातावरण तापण्यापेक्षा आता उद्याचा बंद त्यांनी मागं घ्यावा आणि आम्हाला कारवाई जर कारवाई झाली नाही तर शेवटी केव्हाही आपण बंद करू शकतो, रास्ता रोको करू शकतो, परंतु आता आम्ही 100% कारवाई करणार आहोत. म्हणून माझी त्यांना विनंती आहे की आपण उद्याचा रास्ता रोको करू नये, अशीच आमची विनंती राहील.
आरोपी युवराज गलांडे, नानासाहेब गलांडे, राजू बोरगे, राजेंद्र पारखे, मनोज बोडके आणि दुर्गेश वैद यांनी अतिशय निर्दयपणे या दलित तरुणांना मारहाण केली. तरुणाची आई जेव्हा सोडायला गेली तर तिलाही धक्काबुक्की करून काढून देण्यात आलं.
याविषयी जखमी तरुणाच्या आईने दिलेली धक्कादायक माहिती समोर आली आहे.
माझं नाव सुरेखा अरविंद खंडागळे.
काय घटना घडली तुमच्या मुलासोबत?
माझ्या मुलाला घरी येऊन नेलं त्यांनी, मुलाला उघडं केलं, मारहाण केली आणि मला काहीच कारण नसताना त्यांनी ते पोरगं नेऊन विहिरीजवळ मारले. त्यांनी उघडे केले, त्यांच्यावर पाणी टाकलं, त्यांच्यावर मीठ टाकून त्यांना मारहाण केलेली. मी आडवं पडायला गेले तर मला बाजूला करून त्यांनी परत त्याला मारहाण करायला सुरुवात केली. नाना पाटील गलांडे आणि युवराज गलांडे.
श्रीकला देवीदास मगर. माझ्या मुलाचं नाव कुणाल मगर.
काय घटना घडली तुमच्या मुलासोबत?
माझ्या मुलाला घरी बोलवायला आले. माझा मुलगा यो आला बोलवायला, कोण? राजू बोरगे. तो बोलवायला आला, तो त्याच्याबरोबर तो गेला. तर म्हणलं काय झालं, तर तो म्हणे मला नाही माहिती काय झालं. तर गेला, तर मग मी पण गेले त्याच्या मागं. तर त्याला त्याने 2-3 झापडी मारल्या आणि म्हणे आता याचं काय नाही म्हणे, ते पोरं बोलवायला जा म्हणे. तर ते पोरं बोलवायला गेले आणि मग म्हणे आता याचं काय नाही म्हणे, पण मग याला राहू द्या म्हणे. तर मग म्हणे आम्ही याला काय करणार नाही म्हणे. मला घरी काढून दिलं आणि मग मी घरी गेले. मला नंतर ना आता आवाज यायला लागला ना आमच्या घराशेजारी, तर म्हणून मी तिकडे गेले बघायला, तर पोराला मारत होते. तर मग माझ्या पोराला त्यांना उघडं केलेलं होतं, तर ते माझ्या पोराला मारलं त्याने आणि मी गेले तर त्यांनी लघवी टाकली माझ्या पोराच्या अंगावर, लघवी टाकली आणि मीठ टाकून माझ्या पोराला मारलं. आणि मी सोडायला गेले तर मला पण त्याने धक्काबुक्की केली. आणि परत 6 वाजता परत वापस घ्यायला गेले, तर मी परत तिथं गेले तर मला त्यांनी पुढे येऊ नाही दिलं आणि मला त्यांनी ढकलून.
घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर व DYSP Sandeep Mitke यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन तरुणाची भेट घेतली. संबंधित मारहाण करणाऱ्यांवर shrirampur तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला जाणार आहे. आम्ही दलित असल्याने मारहाण केल्याचा आरोप जखमी तरुणाने केलाय. या सर्व घटनेची शुभम माघाडे जखमी तरुण यांनी दिली माहिती.
गावातल्या नाना पाटील यांचा मुलगा युवराज गलांडे त्यांनी मारलं बळच, म्हणजे चोरीचा आळ घातला बळच. आम्ही तिथं राहतो, त्याला माहिती आहे का आम्ही महार समाजाचे आणि त्याला आमचा खूप राग येतो. तर त्यांनी बळच माझ्या घरी 2 माणसं पाठवले त्याचे, पप्पू पारखे, राजू बोरगे. त्यांना सांगितलं यांना घरून जाऊन उचलून आणा, कोणाला कळून नका देऊ. त्यांनी मला माझ्या घरून घेतलं आणि पलीकडच्या गल्लीत नेऊन तिथे लोक येत होते जात होते, तिकडे नेऊन मला मारलं, उलटं करून मारलं, मला पायाला मारलं, माझ्या अंगावर लघवी केली, कपडे काढून मारलं मला.
अजून कोण होतं?
अजून त्यांच्यासोबत माझ्यासोबत अजून लहान छोटेसे मुलं होते, त्यांना पण भरपूर मारलं.
तुझ्या नाव
त्यांचं नाव ओम होता एक, अजून दुसरा त्याचं एक जाधव म्हणून आडनाव आहे त्याचं, तो एक होता. आणि आमच्या शेजारचा एक कुणाल मगर म्हणून तो एक होता.
कोणी कोणी मारलं, किती लोक होते?
ते सगळे 5 लोक होते. युवराज गलांडे, काय होतं त्याचं नाव, एक मनोज बोडके, एक दीपक गायकवाड आणि तो वैद्याचा मुलगा होता एक, दुर्गेश वैद्य.
मी मोहन अशोक खरात.
काय घटना घडली खारेगावमध्ये?
सर, विषय असा झाला की मी माझ्या दुकानावर काम चालू होतं. माझं वेल्डिंग फॅब्रिकेशन आहे आणि माझं काम चालू असताना काय झालं, तो पप्पू पारखे त्यांचं कामगार तो रोडला आला दोरी घेण्यासाठी. म्हणलं तो दोरी कशासाठी घेतोय? तो म्हणे, हे बघा असा चालू आहे. मग त्याने काय केलं, ते व्हिडिओ त्याने जे काढले होते ते व्हिडिओ मला दाखवले आणि व्हिडिओ बघितल्यावर साहेब माझी डायरेक्ट तळपायाच्या जागा डायरेक्ट मस्तकात गेली, तळपायाच्या जागा मस्तकात गेली. मी डायरेक्ट गाडीला सेल मारला आहे त्या कंडिशनमध्ये डायरेक्ट त्या स्पॉटवर गेलो. मग तिथं जाऊन त्यांना सांगितलं, हे सोड पोरांना, तू का मारतो यांना? तो यांनी चोऱ्या केल्या. म्हणलं चोऱ्या केल्या तर युवराज गालंडे, मनोज बोडके हे दोघं त्यांना मारत होते साहेब आणि लाईव्ह मारत, मी लाईव्ह पाहिलेलं आहे. आणि दीपक भाऊ सुद्धा तिथंच होता साहेब. म्हणजे याला सांगून त्याला गाडीवर बसून नेलं आणि तिथं जाऊन उलटं टांगून मारत होते त्यांना. सोड, मी त्याला म्हणलो तुझ्या वडिलांना सांगतो, आबांना सांगतो, म्हणलो तुला काय करायचं कर आणि कोणाला सांगायचं सांग, मी पाहून घेईन म्हणे. मला म्हणे तू गेटच्या मध्ये आला कस काय? म्हणलं तू पोरं आणले कस काय, पोरं सोड, नाही तर मग माझं एवढं वाईट नाही म्हणलं. मग मी ते पोरं सोडले साहेब, त्यांना गाडीवर बसवलं आणि दुकानावर आणलं.
या धक्कादायक घटनेमुळे दलित समाज आक्रमक झाला असून आरोपींना लवकरात लवकर जेरबंद करण्याची मागणी होत असून कारवाई न झाल्याने तीव्र आंदोलनाचा इशारा सुरेंद्र थोरात यांनी दिला. TIRANGA NEWSसाठी असलम बिनसाद सह अमोल सिरसाट, shrirampur.